अजून भैयान ते आले नाही, मग आता काकाच लागले हे कागद काढायला. तर सोयाबीनवर आम्ही काल जो रात्री कागद टाकला होता आता काढून ते पुन्हा वाळवायची.
कशी घामाजून गेलेली.
दिवसभर जेवढी वाळली तेवढी वाळली आणि मग ती थंडगार झाली असेल म्हणून ते एकदम वाफा वाफा त्या कागदावर आलेले आणि त्याच्यामुळं ती पूर्ण घामाघूम झाली होती. कागद अगदी ओला ओला झाला होता. हे काय सगळा
तो विष्णू.
हा, ते आल्यावर घेऊ. गोळा वडा.
इतकं गरम होतंय बापरे. हा
लहान पोरगा होता.
हा.
कागद तिकडे घ्यावं लागेल आता.
चला, कागद झाला मोकळा. सोयाबीनवर आली मी. म्हटलं पाऊस आला असता तर काय केलं असतं? कोण कोण?
जे सकाळी कागद काढायला भैया येणार होता तो अजूनही आलेला नाही. मग आता आम्ही काढून घेतला आणि इथं अंथरून दिला.
काय टॉप काय बसला ऊन पळ्या घे. बछडा कुठे आहे? कुठे बछडा?
बछड्याची तर रोज आठवण काढते बाई तू. आम्ही तुला दिसत नाही का? आणि काय बछडा बछडा घेऊन बसलीये, त्याला तुझी आठवण येते का? हा, सारखं बछडा कुठे.
कोणते डबे राहिले का? सगळेच घासले मग.
अजून मारण्या राहिले.
हे एवढं राहिले फक्त.
आणि इकडच्या छोट्या बाटल्या.
इकडच्या बाकी झालं सगळी दिवाळीची तयारी तुझी?
दिवाळीचे नाही का घट बसायचं आता दसऱ्या.
आणि ते मग आता दिवाळीचीच ना मग आता.
दसऱ्याचे करू राहिले.
दसऱ्याची ना ना आता त्याच्यानंतर कोण घासणार आहे? <laughs> सांगते.
परत रिकामे झाले का घासावाच लागायचा फराळ. डबल वार पोटाने राहते दररोज. परत डबल घासायचे.
आता त्या लोकांचा स्वयंपाक आता मायावर आला बाई. आता त्या लोकांचा स्वयंपाक मला करावा लागेल ना.
किती लोक एकच आहे.
अजून एक आहे का काय काय माहिती विष्णू. आता पोळ्यात पोळ्या झाल्या असते तुझ्या, पण आता तिने भाकरीचं पीठ दिलं, पीठला दिलं करायला, म्हणे तूच कर म्हणे. <laughs> मग आता करते. हा हॅलो नमस्कार, मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या लाडके चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे चला आता मी आईकडनं हे पीठ घेऊन आलेली. मला म्हणे तिकडंच कर, मग मी इकडंच करू राहिले, पिठलं करणार आहे. आणि भाकरी माझी पण एक होऊन जाईल आणि त्यांच्या काय होईल तेवढे होतील. एक एका दोन एक आहे माहिती ऐन वेळेला, त्याच्यामुळे एक जास्त करून ठेवते. खूप दिवसातनं मी भाकरी बनवते. <laughs> जमती नाही काय माहिती. चला आता करायचा प्रयत्न.
आता स्वयंपाक बनवायचा तो सुनीलचा, कारण त्याची बायको डिलिव्हरीसाठी त्या घरी गेलेली आहे आणि त्याच्यामुळं तो एकटाच आहे. आणि मग तो आत्ताच सांगून गेला की माझा पण स्वयंपाक बनवा. तर म्हटलं ठीक आहे, काही हरकत नाही आहे. मला आहे कालचंच आहे, रात्रीचं भात पडलेलं आहे आणि ते उरलेलं आहे. मी आता म्हणजे ते माझ्याकडनं जास्तच भाजी झालेली, मग सकाळी मला काही करायचं टेन्शन नव्हतंच. त्यामुळे मी म्हटलं की चला आता आपल्यासाठी काही नाही, फक्त एक चपाती करूया. पण नंतर मग असा निरोप आला की आमच्यासाठी पण ना स्वयंपाक करून ठेवा. तर ठीक आहे म्हटलं, तर मी भाकरी बनवते. आणि आपल्या महाराष्ट्रातील मस्तपैकी पदार्थ, आपल्या महाराष्ट्रातील मुख्य पदार्थ म्हणजे झुणका भाकर, हे त्यांना माहिती आहे का नाही काय माहिती. म्हटलं त्यांच्याकडे वेगळं बनवत असतील, पण आपल्या पदार्थांची ओळख करून द्यावा. आणि हा एक विचार. आणि म्हटलं झटपट झालं पण पाहिजे, कारण मग कोणत्याही क्षणामध्ये ती गाडी येऊ शकते आणि सर्व कामं मग पटपट झाली पण पाहिजे. आणि त्यामुळं माझं हे पटपट आवरायचं काम चालू होतं. आणि हे मी ना सांगते, मी बाजरीच्या भाकरी ना बनवतच नाही आहे, कारण मी खातच नाही. खाते तर ते काय चपातीच बनवत असते. आणि ह्या खूप दिवसातनं मी ह्या बाजरीच्या भाकरी करत होते. आणि पहिलं म्हटलं की चला ताटामध्ये करूया, पण नंतर विचार केला की बघूया जरा पोळपोटावर जमतं का नाही. आणि करायला गेले तर काय ते पोळपोटावर सारखं चिटकायचं. मी म्हटलं आता बघूया आणखीन एखादी करूया आपण, आणि जमली तर मग ठीक, नाही तर मग आपण ताटामध्ये करूया, कारण ताटामध्ये करायची मला सवय आहे. आणि मी खाते तर ज्वारीचीच भाकरी खाते, बाजरीची भाकरी फार कधी क्वचित प्रसंग येतो.
हा ओटा आहे ना खूप मोठा झालेला आहे, असं प्रमाणाच्या बाहेर मोठा आहे तो वर.
हो ना, ह्या ओट्याचं आहे ना गंमतच वेगळी आहे. पार कधी कधी टाचा वर करून मला ती भाजी पाहावं लागते. आता काल एक कुकरमध्ये मी भाजी केली होती, पार टाचा वर करू करून मी त्या भाजीला फोडणी दिली होती. तसा तो ओटा हा खाली पाहिजे, पण ते खाली इकडचा रकाना बनवताना तो ओटा व्यवस्थित बसत नव्हता, त्याच्यामुळं हा इकडचाच भाग आहे ना उंच झालेला आहे. आणि बघा हे सारखं चिटकत बसलं आहे, कारण आहे ना खाली खूप पीठ घ्यावं लागते आणि हातालासुद्धा खूप चिटकते सारखं ते हातात हाताला पीठ लावून लावून मला ती भाकरी बनावं लागत आहे. पण चालली माझी, तरी पण मस्त गरगरीत गोल करते आणि छान पण फुगत आहे. पण मी नंतर विचार करते की बस आता ह्या दोनच आता भाकरी बनवायची आहे आणि त्याच्यानंतर मी ताटामध्ये बनवणार आहे. चला झाली आता एखादी. आणि मी ना बाहेर जाऊन येते, काकांनी ना बाजार घेऊन आले केव्हाची ना सारखे हाका मारत होते, ते तुझा बाजार घेऊन जा, बाजार घेऊन जा. काही नाही सांगितलं मी, अगरबत्ती वगैरे हे मोजकं सामान सांगितलं होतं मला जे लागतंय ते. आणि पुन्हा मग मी आणखीन एक भाकरी बनवली आणि त्याच्यावर मस्तपैकी टाकली. आली, छान आली, गोल गरगरीत आली आहे. पोळपटावर केलं ना पोळपट हालत पण नाही आहे. आणि दुसरं म्हणजे ना काठवडं म्हणतात ना, त्याच्यामध्ये केल्याचा असा भास होतो. तर मी बनवलेलं आहे त्या काठवड्यामध्ये. भाकरी बनवायची म्हणजे नेहमी लोखंडी तवाच हवा, पण आता हे ॲल्युमिनियमच्या तव्यावर चालले, मला काय प्रसंग येत नाही आहे. पण आजच्या दिवस चालले आहे म्हटलं नीट हो बाबा, कारण कसं आहे आपण आपल्याला नाही खायचं पण दुसऱ्याला खायचं आहे, पण ती व्यवस्थित पण झाली पाहिजेत. झालं आता माझं हौस भागली ते पोळपटावर करायची. आणि मी आता शेवटी आली ताटामध्ये. ताटामध्ये माझी काही चिटकत नव्हती आणि मला पीठही जास्त लागत नव्हतं, कारण ताटामध्ये मला नेहमीच सवय आहे हे भाकरी बनवायची, त्याच्यामुळं ते जड पण वाटत नव्हतं.
चला इतकं आज गरम इतकं होते ना बस. आता हे मी एक भाकरी 2-3 भाकरी तिकडं नेऊन देते, पिठलं तयारच करून घेते आणि माझ्यासाठी एक भाकरी ठेवते. आणि माझ्या रात्रीचं शिल्लक आहे तर ती भाजी खाते मी आणि भात येतो तोही खाते.
भाकरी टम फुगली किंवा पोळी टम फुगली तर किती आनंद होतो ना, मस्तपैकी आनंद होतो. तसा आनंद होत होता, सगळं टम मस्त पण फुगत होते. आणि झाले आता माझ्या ह्या भाकरी झाल्या होत्या आणि याच्यानंतर मी बनवणार होते पिठलं. आता 3 तिकडे द्यायच्या झालेल्या होत्या. आता ही एक राहिली होती, म्हटलं ही माझ्यासाठी ठेवा.
पोळपोटावर ट्राय केला भाकरी करायचं, पण ते चिरत चिरतच चालल्या होत्या. पण हे मला ताटच सवय, त्याच्यामुळं बरोबर झालं, छानपैकी झाले. किती राडा झालाय हा. चला त्याच्यात येते पिठलं करून, हे आहेच ऑलरेडी तिचं. आणि हे आणि हे.
चला आता मी पिठलं बनवण्यासाठी इकडं मिरच्या कापलेल्या आहे, लसूण, कोथिंबीर पण चिरून घेतलेली आहे आणि ही कढीपत्त्याची पानं आणि याच्यामध्ये हे पीठ आहे. आता हे पीठ मी कसं करणार आहे बघा.
ज्यावेळेस फोडणी देतो त्यावेळेस काय होतं, ते पिठाची गुठळ्या होण्याची शक्यता वाटते, त्याच्यामुळे मी याच्यामध्येच काय करणार आहे, कालून घेणार आहे आणि बरंचसं पातळ करणार आहे याच्यामध्ये, त्याच्यामुळं गुठळ्यासुद्धा होणार नाही आणि काही होणार नाही. ते या पद्धतीने असं घेतलं आहे. आणखी पाणी टाकून वाढवता येईल मला, जेणेकरून व्यवस्थित पडन ते. हे असं केलं ना मग भीती राहत नाही की आपलं ज्यावेळेस आपण पीठ टाकतो त्यावेळेस ती गोळे होत्या का काय होत्या.
पद्धतीने मी बरंचसं पातळ करून घेतलेलं आहे. आता गॅस पेटवते. तेल टाकलं आहे, मोहरी, जिरे, लसूण, त्याचबरोबर आता ह्या मिरच्या पण टाकून घेते. झाल्यानंतर हे टाकते मी कढीपत्ता टाकलेला आहे. आता यानंतर कोथिंबीर टाकते. कढीपत्ता झाल्यानंतर छानपैकी झालेले आहे. काही सजवण्यासाठी ठेवते वरती. आता याच्यामध्येच हळद मी टाकून घेतली. आता हे जे पाणी केलेलं आहे ना, हे यामध्ये टाकते आणि असंच वाढवते. आता हे शिजून द्यायचं आहे आपल्याला. अगदी 5-10 मिनटामध्ये हे आपलं पिठलं, 5-10 मिनटंही जास्त होतं, असं लवकर होऊन जातं हे. आता यामध्ये राहिले मीठ, मीठ टाकून घेते मी. चवीपुरता मीठ टाकायचं आणि बस असं ढवळत राहायचं आहे आपल्याला. याच्यावर ताट ठेवते आणि शिजून देते. हे लय उडल. एकदा हलवून देते. अजून एक वाफेवर शिजून घेते. चला, आता हे आपलं शिजून झालेलं आहे पिठलं. अगदी 5 मिनटामध्ये, 5 मिनटंही कमी होतात, इतकं पटकन होत आहे. आणि आता मी गॅस बंद करते आणि यावर मस्तपैकी अशी कोथिंबीर टाकते. तर हे आपली पिठलं म्हणजे झुणका आणि इकडं भाकर. चला, झुणका भाकरची रेसिपी तुम्हाला कशी वाटली जरूर कमेंट करा. हे पिठलं, याच्यात 2-3 भाकरी आहे, एक त्याच्यातली एक मला ठेवली आणि हे उरलं होतं पीठ. आता हे नेऊन देते मी अक्काकडं.
ती भाजी मी गरम करते आणि भातसुद्धा मी गरम करून घेते का. भात पण एवढा पडलेला आहे माझ्याकडं, भरपूर होईल मला. तसं मला वाटलं की आज काय आता स्वयंपाक नाही, कालचंच खायचं मस्त बस एखादी पोळी करू. एवढं काम पडलं, काय करावा. मटणाबरोबर भाकरी खूप छान लागते. म्हटलं आता खाऊनच पाहावं, मी कधी खाल्लेली नाही आहे मटणाबरोबर भाकरी, कारण भाकरी हा प्रकार मला आवडतच नाही हा बाजरीच्या भाकरीचा. आदल्या दिवशी केलं होतं, म्हटलं चला आता उद्या रात्रीचं मटण उरलं होतं, म्हटलं चला आता आपल्याला उद्या काही स्वयंपाक नाही आहे तर रस्सा वगैरे म्हणजे जास्तच करून ठेवलं होतं.
आता आपला चालू आहे पट्टीत कल्टीवेटर मारायचं काम. आणि बापरे किती वाढलं आहे हे. ज्याचं शेत आहे ना, विनाकारण तकलीफ देते ते, लांब बसले ते. आता आहे ना तशी जागा आहे ना हे याच्यामध्ये आता ते चाललंय कडेचं हे कल्टीवेटर हे पाहे आता आहे ते कल्टीवेटर मारायचं काम चालू आहे. इथं काहीतरी पेरायचं आहे, काय पेरायचं आहे आता, बाजरी का काहीतरी पेरायचं आहे. आपण यांना जमीन दिली आहे करायला तिसऱ्या वाट्याने. आणि जे आपला हा जो एरिया एवढा आहे ना, <laughs> एवढा एरिया, हे झाड दिसतंय की ह्या झाडाच्या हे एवढा पट्टा एवढा एवढा वाया जात आहे, एवढं या झाडांनी हे केलेलं आहे. आणि ते आहे सोमा तात्या आणि ती त्यांची मिसेस बसलेली आहे तिथं. आता मला तिथं काही जाता येणार नाही. ते काका म्हटले कल्टिवेटर मारते, पण इथं तर पेरलेलं दिसतंय. हे काय पेरू राहिले, पेरणी यंत्र लावलेलं आहे तिथं. म्हणजे काय झालंय, आधी कल्टिवेटर मारून घेतलं आणि आता पेरू राहिलेले. काका मला म्हटले कल्टिवेटर मारते, पण इथे ना आपल्याला काय करायची, बाजरी करायची आहे. आणि आता हे दिसतंय ना, यांच्याकडे आपण दिली वाट्याने जमीन करायला. आणि हे आहे सोमा तात्या आणि त्यांची मिसेस. आणि ह्यापूर्वी ते आपल्याच वाट्या जमीन करत होते, पण त्यांच्या मिसेसचं ऑपरेशन झालं, त्याच्यामुळे मग त्यांनी सोडली करायची. आता त्या बऱ्या आहेत, आता त्यांनाच विचारू आपण काय करता ते. त्यांच्या हातामध्ये दिसू राहिले म्हणजे काहीतरी पेरणी, आपली पेरणी झालेली आहे. आता कसली पेरणी झालेली आहे, तर बहुतेक आता ही बाजरीच झालेली आहे, तर विचारू आपण त्यांना.
झालं? काय काय पेरलं? आणि मग ते कस काय असं दिसतंय? ते पेरणी यंत्र कस काय त्याला? अच्छा, कल्टीवेटर मारला. आणि मग आता नंतर काय पेरायचंय? मका का? मला वाटलं बाजरीच पेरायची का काय. चला मग, मी एका जणाचा स्वयंपाक केला होता, एक दोन जणांचा स्वयंपाक केला होता. तर तो स्वयंपाक पण का केला होता आता हे नंतरच्या भागामध्ये कळन. तर मला असं वाटतं हा खूप मोठा व्हिडिओ होणार आहे. तर चला आपण भेटू आपण नेक्स्ट पार्टमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
आता तिकडं कल्टीवेटर मारत होते ना, आता हा इकडचा जो दिसतो ना वावर आपलं विहिरीकडचं, तिकडचं सुद्धा कल्टीवेटर मारून घेऊ राहिले.